नमस्कार, समता मराठी नेटवर्क या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज संपूर्ण भारतामध्ये, maharashtraमध्ये क्रांतीवीर ज्योतिबा फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी होत असताना आज भारतीय बौद्ध महासभा kandharच्या वतीने सुद्धा या ठिकाणी क्रांतीवीर ज्योतिबा फुले यांची 198वी जयंती मोठ्या थाटामाटामध्ये साजरी करण्यात आलेली आहे. आणि या चला तर सविस्तर आपण जाणून घेऊया.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रथमतः नमन. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांची भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा kandharच्या वतीने साजरी करण्यात आली. त्यांना अभिवादन करण्यात आलं. यामध्ये समाजातील सर्व प्रतिष्ठित मंडळी उपस्थित होते. त्यानिमित्तानं आज भारतीय बौद्ध महासभा तालुका शाखा kandharच्या वतीनं महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती निमित्तानं सर्व जनतेस हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
फुले यांच्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी आपण सर्वांनी उपस्थित राहून जयंती साजरी केली, त्याबद्दल तुम्हाला सर्वांना शुभेच्छा.
बाबासाहेब आंबेडकर आणि उपस्थित असलेले सर्व बौद्ध उपासक उपासिका, सर्व बांधव, आज महात्मा फुले यांची जयंती 11 एप्रिल 1925ची बौद्ध महासभेच्या वतीने ते साजरी करण्यात आलेली आहे. या जयंतीच्या निमित्त, या महात्मा फुलेच्या जयंतीच्या निमित्त सर्व बौद्ध समाजात व इतर समाजात शुभेच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.
आणि महात्मा फुले यांची जयंती 11/11/2025 साजरी करत असताना
आज 11 एप्रिल ही क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती. या जयंतीच्या निमित्त आपण सर्वजण जे इथे उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचे आभार. सर्वांना जयंतीनिमित्त शुभेच्छा. आणि प्रत्येक वेळेस हे महात्मा फुले जे आहेत त्यांनी जे शिक्षणामध्ये क्रांती केली, खरंच बघता आज शिक्षक दिन जे आहे ते आज साजरा व्हायला पाहिजे. खरा हे इतिहास जर आपल्याला भारताचा जर बघायचा असेल किंवा maharashtraत तरी कमीत कमी शिक्षक दिन आज परत एकदा जे राधाकृष्णांचा आहे ते असू द्या 5 ऑगस्टचा, पण आज जे आहे 5 सप्टेंबरचा, पण आज जे आहे आपण maharashtraत तरी कमीत कमी महात्मा फुलेंच्या नावानं शिक्षक दिन साजरा व्हायला पाहिजे. आणि प्रत्येक संस्थेमध्ये आज maharashtra शासनानंच आदेश काढायला पाहिजे की maharashtraसाठी जे आहे महात्मा फुलेंचं कार्य जे आहे maharashtraपुरतं मर्यादित नसून याचाच जे आदर्श आहे ते पूर्ण भारतानं स्वीकारायला पाहिजे. आज जे आपण सगळी जी पिढी आहे ही महात्मा फुलेमुळेच क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आणि त्यांची पत्नी सावित्रीबाई फुले यांचं जे शिक्षणामध्ये योगदान जे आहे ते भारतात दुसरं कोणाचं नाही. आणि त्यानंतर शिक्षणामध्ये योगदान जे आहे ते राजर्षी शाहू महाराज, आणि मग बाबासाहेब आंबेडकरचं तर योगदान पूर्ण विश्वामध्येच आहे, भारतामध्ये तर आहेच पण पूर्ण विश्वामध्ये आहे. या अनुषंगानं आज जे आपण जे साजरी करतो महात्मा फुलेचं, याचं जे कार्य जे आहे ते आजकालच्या पिढीला तेवढं काय माहिती नाही. याचा एक maharashtra शासनानं ह्या पूर्ण आपल्या ज्या आत्ताच्या पिढीला महात्मा फुले काय होते आणि याचा एक प्रत्येक ह्याच्यामध्ये एक धडा ठेवायला पाहिजे. पहिलीपासून मॅट्रिकपर्यंत, पाचवीपासून ते कमीत कमी मॅट्रिकपर्यंत तरी एखादी मराठीच्या विषयामध्ये म्हणा, कुठल्या इतिहासाचा विषय धड्यामध्ये म्हणा, एक महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज हे जे आपले युगपुरुष महापुरुष होऊन गेले त्याबद्दल शासनाने याची थोडी गंभीर दखल देऊन आजच्या पिढीला याची सर्वांची इत्यंभूत माहिती द्यायला पाहिजे. एवढंच या प्रसंगी मी आपलं मनोगत व्यक्त करतो. आपण सगळ्यांनी माझे विचार ऐकलात, मला बोलण्यासाठी जे आपण जे प्रोत्साहित केलात त्याबद्दल मी आपले धन्यवाद.
आज 11 एप्रिल 1827 महात्मा फुलेची आज जयंती आहे. महात्मा फुलेच्या जीवन चरित्रावर बोलत असताना पहिल्यांदा एक गोष्ट गांभीर्याने लक्षात ठेवायसाठी अशी आहे की महात्मा फुले असो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असो, हे एका जातीच्या किंवा एका धर्माच्या विरोधात कधीच नव्हते. महात्मा फुलेची चळवळ म्हणजे संपूर्ण जातींना, सर्व धर्मांना एकत्र घेऊन चालणारी, सर्व जातीत सर्व धर्मात समानता निर्माण करणारी अशी महात्मा फुलेची ही चळवळ होती. आणि म्हणूनच महात्मा फुलेच्या चळवळीचं गांभीर्य लक्षात ठेवून महात्मा फुलेंनी, सावित्रीबाई फुलेंनी जी पहिली शाळा काढली होती पुण्यामध्ये, त्या पुण्यामध्ये पहिल्या शाळेची बिल्डिंग जी होती, भिडे हा ब्राह्मणाचा होता. भिडे साहेबांनी महात्मा फुलेला आपला वाडा, आपला घर दिलं होतं. हे अगोदर लक्षात ठेवायची गोष्ट आहे. बाबा महात्मा फुले हे ब्राह्मणाच्या विरोधात कधीच नव्हते, ब्राह्मणांच्या विरोधात होते. लोकांना हा अर्थ कळत नाही की ब्राह्मण्य आणि ब्राह्मण, ब्राह्मण्य जे गडबड आहे, जे जात मानतात, जे विषमता मानतात, स्त्रियावर मनुस्मृतीप्रमाणे अन्याय अत्याचार जो होतो ना, त्याला जे मानतात त्याचं नाव आहे ब्राह्मण्य. या गोष्टीलाच महात्मा फुलेचा सावित्रीबाईचा कडाडून विरोध होता. आणि आज आपण पाहत असाल मीडियावर महात्मा फुलेचा पिक्चर निघालेला आहे. थोडक्यात मी जे ऐकलंय ते कदाचित माझी चूक बी असू शकते एखाद्या वेळेस, त्याच्यामध्ये पिक्चर निघालेला आहे आणि त्या पिक्चरमध्ये एकच प्रसंग आहे, तुम्हाला माहित आहे, पाहिले त्याला आपण रिपीट करू. तो एक प्रसंग आहे, एक मुलगा आहे, त्याला शेंडी आहे, जानवं आहे, जानवं शेंडी त्यांचं प्रतीक आहे, त्याला बट्टू असं म्हणलेलं आहे. आणि तो मुलगा सावित्रीबाईला शेण फेकून मारतो, बरोबर आहे ना? आहे ना? खडा फेकून मारतो. हा प्रसंग दाखवला त्या पिक्चरमध्ये. ब्राह्मण महासंघाचा यालाच विरोध आहे. हा जो प्रसंग आहे ना तो कट करा, आम्हाला मान्य नाही.